नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे फॅमिली प्लस काय म्हणतात इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. फॅमिली कॉन्टेंट असणारच आहे, कारण आज माझ्या आणि श्वेताच्या लग्नाला 2 अख्खी वर्ष पूर्ण झालेत आणि आज आमची सेकंड ॲनिव्हर्सरी आहे, म्हणजे 27 मे. आणि आता आपण आहोत सध्या भिरवंडेच्या पुढे जे सांगवे गाव लागतं त्या गावातील नाद ह्या गोटफार्मजवळ, जिथे शेळीपालन प्रशिक्षण पण आहे आणि तिथे स्वतः बंदिस्त शेळीपालन होतं. सो इन फ्युचर आमच्या डोक्यात असं प्लॅन आहे की आपण कधी ना कधी शेळीपालन करू शकतो का, तर त्यासाठी काय काय लागेल. सो मी, त्यानंतर साहिल आणि आमचा नाग्या, आम्ही तिघेही आज असेच निवांत होतो, कारण मसाला तर बनत नाही, कारण पावसाने सगळा गोळ घातला आहे. अजून 120 ते 150 किलो मसाला बनला असता, तेवढे कस्टमर पण होते. सो I am sorry, आपण ते सगळं दिवाळीत पुन्हा एकदा सुरू करू. सो साहिल, मी आणि नाग्या आता आलो आहे गोटफार्मजवळ, बघायचं आहे काय काय असतं, कसं असतं. इथे माझ्या मागे हा चारा दिसतोय, सोबत इथे एक मशीनसुद्धा आहे. आणि जे हॅलो, सो आता जरा इथे जे असतात त्यांच्याशी गप्पा. तर तुम्हाला फार्मवर यायचं असेल तर फार्मची व्हिजिटर फी आहे 200 रुपये. सकाळी 9 ते दुपारी 1, सायंकाळी 3 ते संध्याकाळी 6. मी अनिकेत रासम हरकुळातून आलो आहे. काय नाव तुमचं?
राजेंद्र गावकर.
ओके. आणि किती वर्ष झाली आपल्या या फार्मला?
5 वर्ष.
ह्याच्या आधी तुम्ही काय करत होते?
नाही, ह्याच्यावर सर तिकडे यायला होते, बाहेर होते.
अच्छा, बाहेर होते का? मग आता हे कोण कोण मिळून सांभाळता?
सर आहेत, दुसरे चौधरी सर आहेत, डॉक्टर आहेत 2, आणि 6 मेंबर हे आहेत कामगार आहेत
ओके. ओके. 6 कामगार. किती जणांच्या पार्टनरशिपमध्ये हा फार्म?
दोघांच्या.
दोघांच्या. ओके, आम्ही बघू शकतो. सो इथे 2 वासरं आहेत, बहुतेक ही ह्या गाईची असावी. आणि तिकडे अशाच कोंबड्या सोडल्यात. खाली पाहू शकता लेंडी किती प्रमाणात पडली आहे आणि ही लेंडी पण कामाला येते. कुठल्या कुठल्या जातीचे बकरे आहेत आपल्याकडे?
आफ्रिकन बोर.
फक्त आफ्रिकन बोर. आणि हे सगळे बकरे तुम्ही कुठून म्हणजे घेऊन येता?
आणत नाही ते, फक्त हे चालू आहे, ब्रिडिंग चालू आहे.
अच्छा, इथे ब्रीडिंग चालू आहे इथे. Okay okay. आणि मग हा तुमचा जो मार्केट आहे तो कुठे आहे जास्त?
मार्केट आहे ते सध्या चालू आहेत फार्म, बाकी छोटे छोटे फार्म होते तिथेच देतो आम्ही.
अच्छा, तिथेच देता का?
तिथे देतो.
ओके. एक बकरा साधारण जन्म झाल्यापासून किती महिन्याचा झाल्यावर आपण विकू शकतो?
3 महिन्याच्या नंतर.
3 महिन्याच्या नंतर.
3 महिन्याच्या नंतर. 3 महिन्याच्या नंतर 25 किलो होतो.
ओके. मग 3 महिन्याच्या नंतर 25 किलो होतो?
3 महिन्यात 25 किलो व्हायलाच पाहिजे.
बापरे. आणि काय किलोने मटण जातं त्याचं?
हे 1000 रुपये आता इथे नीट 1000 रुपये.
1000 रुपये. ओके. सो अशा प्रकारे तुम्ही बंदिस्त शेळी पालनासाठी ट्राय करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. हा किती महिन्याचा असेल दादा?
2 वर्षाचा आहे.
हा 2 वर्षाचा आहे.
100 किलो.
आणि यांना फक्त सुका चारा की पावसाळी ओला चारा पण घालता?
ओला
पूर्ण बंदिस्त?
पूर्ण बंदिस्त.
म्हणजे ह्या शेडच्या बाहेर नाहीच हा बकरा.
नाही.
आणि हे सगळे नर बकरे आहेत की माद्या पण आहेत?
नाही, माझ्या पण आहेत ना. हे 6 मेल आहेत. बाकी हो.
6 मेल. ओके. सो अशा प्रकारे हे बकरे आहेत जे त्यांनी सेटल केले आहेत आणि तिकडे त्या माद्या आहेत. तरी टोटल किती नग आहेत आपल्या सगळ्या शेडमध्ये मिळून? किती? 200 नग आहेत. आत्ताच या सरांकडून माहीत पडलंय की हा जो बकरा बघतोय समोर, या बकऱ्याची किंमत किती आहे?
12 लाख.
आणि तो किती केजी पर्यंत जाईल तो तरी पण?
हा?
किती किलो आहे तो?
हा 110 किलो आहे.
110 किलोचा बकरा आहे आणि 12 लाख त्याची किंमत आहे. कमाल. आणि शेळीची किंमत काय म्हणालात?
5 लाख आणि ही 75,000 रुपये.
5 लाख आणि ती क्रॉस आहे म्हणून तिची 75,000 रुपये.
75,000. त्या 75,000च्या फिमेलची किंमत आहे 20,000 रुपये आणि मेलची किंमत आहे 15,000.
हां. आणि जर 5 लाखाची शेळी घेतली आणि ती
तिची 2 लाख रुपये फिमेलची आहे आणि 75,000 रुपये मेलची आहे.
3 महिन्याचं पिल्लू, फिमेलची किंमत जास्त आहे म्हणजे, कारण ते प्रोडक्शन होतं.
हो, फिमेलची किंमत जास्त. हो, प्रोडक्शन.
ओके. वरच्या शेडमध्ये काय ठेवलंय आपण?
हे फिमेलच आहे सगळ्या.
सगळ्या फिमेल?
हो,
ओके. सो इथे वरती एक शेड आहे.
क्रॉसवाले आहेत.
या क्रॉसवाल्या वाटतात नाही का? तर
ते क्रॉसमध्ये आहेत आणि वरती आहेत सगळे.
या सगळ्या फिमेल आहेत आणि ह्यांना राहायची व्यवस्था बघा कशी केली आहे.
नाही, पाठीवर लागायचे
आणि लेंडी पडायसाठी गॅप ठेवली आहे लाकडांमध्ये, म्हणजे डायरेक्ट लेंडी खाली पडते झाडू मारली की. आणि सतत त्यांना खाद्य आणि पाणी या दोन गोष्टी चालू असतात. गरमा वाटेल म्हणून पंख्यांची सोय केलेली आहे, कॅमेरे लावलेले आहेत. आणि हाय, काय ना तुमच्या सगळ्यांचं, तुमचं नाव काय? नाही सांगत.
ही ना ही ओरिजिनल.
तर खूप भारी वाटतं यांच्या शेडमधून फिरायला. आणि या सगळ्या अशा बकऱ्या खाली, ते सगळे नर बकरे आणि सगळे आपापले शांत चालू आहे. आणि सगळ्यांना पंख्याची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे गरमीत त्यांना त्रास होऊ नये याची पण सोय आहे. या शेडमधून आपण बाहेर आलोय. काकांच्या वरती आणखी एक शेड आहे, तिथे चाललोय. कदाचित हे बकऱ्यांसाठी उतरायला असेल किंवा न्याहाण करायला, जर त्यांची जागा बदलायची असेल तर. इथे किती नग आहेत वर? वर किती नग आहेत? 80.
आणि प्रत्येक स्लॉटमध्ये 5-5 बक नाही, इथे 5-6 ठेवलेत. या पण क्रॉसच आहेत. ओ भाई साहेब, बछडे आहेत इथे. हे 4 5 5 10 11 परत इथे आहेत. आणि तिथे त्या ज्या वियालेल्या माद्या आहेत त्यांची पिल्लं आणि बकऱ्या अशा ठेवलेल्या आहेत. आणि त्यांचं ई ई ई भारी आहेत ना, 3.5 किलोचे आहेत. नाही गोळी काय ते?
नाही नाही, मका आणि गोळी दिली.
अच्छा अच्छा, खुराक खुराक खुराक, ओके ओके. म्हणजे तेवढाच खुराक द्यायचा त्यांना डेली.
तो
आणि हा काय चारा आहे काका?
हा मका आहे, मका, ओला मका.
ओला मका. हा कुठल्या मार्केटमधून येतो तुम्हाला?
हा इथे तुमच्या नाही नाही, इथूनच घेतो.
कोल्हापूर फोंडा मार्केट,
गडमटचा आहे हा.
गडमटचा. अच्छा,
हे
ती किती पिल्लं आहेत आता टोटल?
इथे
हा,
13 आहेत त्या.
आणि त्या एका पिल्लाची किंमत काय असेल सध्या?
ही 3 महिन्यानंतर देणार, एवढ्यात नाही.
आता हे किती महिन्याची आहेत?
ही आता 1.5-2 महिन्याची आहे. 3 महिन्यापर्यंत आहे.
म्हणजे काय काय किंमत असेल त्यांची 3 महिन्यानंतर?
3 महिन्यानंतर फिमेल आहे ती 75,000 रुपये आहे. सॉरी, ही कमी असणार ही, म्हणजे हे आम्ही छोटी देतच नाही, मोठी करूनच देतो, गाभण करून देतो.
अच्छा, ओके ओके ओके. गाभण करूनच देता. गाभण करून काय किंमत असणार त्यांची?
75,000. आता ह्या बघा, ह्या आहेत ना, ही बघा, ही गाभण आहे. हे लाल कलर मारलाय ना, ही गाभण आहे.
ही गाभण आहे. हा, ती गाभण आहे, लाल कलर मारलेली.
जेवढ्या लाल कलर मारलेला तेवढ्या गाभण आहेत.
मग त्यांची काय किंमत सध्या आता?
त्यांची आता त्यांना सरांना माहिती आहेत, म्हणजे ह्या ह्याच्यात आहेत. आता बाकीच्या आहेत त्याच्यातल्या 75,000 रुपये आहे.
अच्छा, त्या क्रॉसमध्ये आहेत.
क्रॉसमध्ये, प्युअरमध्ये आहे, बोरमध्ये. ही प्युअर बोरमध्ये आहे.
कुठली ही?
हां, ही पण प्युअर बोरमध्ये आहे. ही एक आहे, ती तिकडे बांधलेली ती एक आहे.
अच्छा, यांच्यात पण गाभण आहेत का? हा निळा कलर मारलाय तो.
हा, त्या प्युअर बोरमध्ये आहे.
अच्छा, या प्युअर बोर. हा, अरे त्यांची जातच काय ते पाय बघ ना त्यांचे. म्हणजे जेवढ्या गाभण आहेत तेवढ्या वर आणून ठेवल्यात का तुम्ही?
काय
जेवढ्या गाभण आहेत तेवढ्या वर आणून ठेवल्यात असं. तर आपण ह्या जेवढ्या पण कलर मारलेल्या बकऱ्या बघतोय ह्या सगळ्या आई होणार आहेत. आणि हे बछडे आहेत का?
3-3 महिने, तीन साडे
हे किती महिन्याचे?
3 महिने, 3 ते 4
अच्छा, हे 3 ते 4 महिने. आणि तुम्ही बछडे विकतच नाही तुम्ही त्यांना?
जात ना, मेलमध्ये जातं फक्त, ह्याच्यात मध्ये नाही जात.
मेलमध्ये काय जातो भाव?
3 महिन्याच्या ह्याच्यात ह्याचे 15-20 हजारापर्यंत जातात.
हा, एक बकरा. आणि नंतर तो विकायचा झाला तर?
कुठे? इथून आता इथून आम्ही देणार ना हा.
हा,
हे आता ह्याच्यात बुकिंग केलेले आहेत, गिरायक असतात ना
समजा आपण 3 महिन्याचा नेला आणि आपण 11-12 महिने विकायला काढला,
तर तो तुम्ही बाहेरच विकू शकता, इथे नाही.
इथे नाही. ओके, बाहेर म्हणजे मटण म्हणून त्याचं काम, बाकी काय करणार?
तो कोणतरी पोल्ट्री फार्मवाला घेणार असेल तर तो तो घेऊ शकतो.
तरी पण काय रेटला जाईल तो तेव्हा?
अच्छा,
तेव्हा 50,000च्या पुढे जाईल तो.
हो. काका सांगतायत की ही जी बकरी आहे तिला आता हे उद्या कुडाळच्या हॉस्पिटलमध्ये नेणार आहेत सोनोग्राफी करायला. म्हणजे खरोखर प्रेग्नेंट आहे का, पोटात किती पिल्लं आहेत, हे सगळं ते बघणार आहेत. आणि बकऱ्यांना यार कोण नेतो? काका तुम्हाला भेटून छान वाटलं. आणि हे आमचे डॉक्टर साहेब जे या बकऱ्यांना सांभाळतात, त्यांना काय हवं नको ते बघतात. तुम्हालाही भेटून छान वाटलं.
Thank you. परत या तुम्ही.
काय नाव तुमचं?
Doctor Chavan.
Doctor Chavan. Okay. So पुढच्या महिन्यातल्या शेवटच्या संडेला आम्ही पुन्हा एकदा येऊ वेळ काढून.
येस, या.
हां, सरांना सांगा विचारलं म्हणून. Thank you. तर आता गोट फार्ममधून आलो, जरा चक्कर आल्यासारखी झालंय, पण ठीक आहे, आम्ही सावरतोय. एवढा बजेट आत्ता अशक्य आहे आणि तेवढी आता आपली कुवत तर नाहीच. तर मित्रांनो, ही आहे श्वेता, जिला फायनली, तो बघ अजून पण हातात लॅपटॉप आहे. फायनली आत्ता तिचं काम संपलंय. आणि हे दोघं ह्याला म्हणजे साहिल ह्याला घेऊन आलेला डॉक्टरकडे. तुला उद्या ॲडमिट करतायत ना, त्याच्या जरा कमरेचा त्रास आहे. तर त्यांना म्हटलं आता तुम्ही आलाच आहात कणकवली तर तुम्ही पण यावा. आणि हाय, happy anniversary.
तुला आपल्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आज 2 झालेत, अशीच पुढची 32 ते 42 वर्ष माका साथ दी. मी जेवढं रावान तेवढं.
बस.
आता काय 100 तर मी गाठीत नाही. आणि हे आपलं 7th haven मारून आतमध्ये आलात की तुम्हाला 7th haven लागेल. आणि हाय, कसं आहेस? Welcome.
Thank you. Thank you.
Thank you. बरं आहेस ना तू? So
फोडायचे का ती bottle?
how is it? Nice. मग कसं वाटलं सरप्राईज?
नाईस.
नक्की इतक्या शॉर्ट टाइममध्ये आपण एवढंच करू शकलो.
हो, ठीक आहे. तुम्हाला हे पण
इतका वाईट आहे हे पण एक्सपेक्टेड नव्हतं बोलते. इतकं खरंच इतका वाईट आहे मी?
अरे वेळ कुठे होता दोघांना पण.
तरी पण माझा जीव आहे तुझ्यावर. फक्त आई बाबांना पॉसिबल नाही झालं, ते मामाकडे गेलेत म्हणून त्यांना आणू शकलो नाही, तर त्यांना पण आपण घेऊन आलो असतो.
काय सांगितलं? चालेल. हम्म. हां हां हां, सँडविच पण सांगितलं.
बस झालं, बस. ओके, सो तुम्ही दोघांनी ड्रिंक्स सांगा. मग काय सांगशील, कशी गेली ही 2 वर्ष?
मीठ मिळतो.
<laughs> 2 वर्ष थोडीशी स्ट्रेसमध्ये गेली, थोडीशी धावपळीत गेली, थोडीशी हसण्यात गेली, थोडीशी रडण्यात गेली. एकंदरीत छान गेली.
ओके.
म्हणजे कुठेही बोर नाही झालं. रुसवे फुगवे खूप झाले. हां, म्हणजे एक्सपेक्ट नव्हते केले त्यापेक्षा खूप जास्त झाले, पण मजा आली या सगळ्यात.
ओके, मग
हां, म्हणजे कितीही राग आला ना तुमचा, भयंकर राग येतो कधी कधी, भयंकर म्हणजे भयंकर राग येतो. हां, तरी पण म्हणजे असं काय शूट करतायत की नाही करतायत.
चालू आहे.
<laughs> हा, पण ठीक आहे, तरी पण जास्त वेळ नाही रागवून राहू शकत.
Okay,
Made for each other in short.
thank you. आणि thank you तुम्ही दोघं इथपर्यंत आल्याबद्दल.
आले बघते.
मला वाटलं तुम्ही बाहेरच्या बाहेरच,
अचानक भयानक. आता चाललेले तर डॉक्टर बोलले उद्या सकाळी ये, मग आपण
कल्टी माराल. काय बोलले डॉक्टर? ओके, मग आत्ता का बोलवलेलं?
चेकअप.
रिपोर्टसाठी ब्लड घेतला, ब्लडचे सॅम्पल, मग त्याच्यानंतर ते उद्या रिपोर्ट घेऊन उद्या सकाळी 11 वाजता चालू.
ओके, सगळ्यांनी प्रार्थना करा की नाग्याची कंबर लवकरात लवकर बरी व्हावी, त्याची कमरेची नस दाबली आहे.
क्रिकेट क्रिकेट
हां, आणि
और खेलो.
और खेलो.
बाकी काय नाही, लगीन होऊचा जाऊचा आणि आम्ही रशियो घेऊन नाही फिरू शकत.
तर मित्रांनो, अक्षयने आपल्यासाठी हा केक रेडी केला आहे. तुम्हाला हा केक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुला कसा वाटला हा केक?
खूप सुंदर आहे आणि मला ह्यांच्याकडचा डच ट्रफल हा फ्लेवर भयंकर आवडतो. नक्की टेस्ट करा, खूप छान आहे, तुम्हालाही आवडेल.
ओके, सो आता हा इतका सुंदर केक कापायची खरं तर इच्छा होत नाही, बघत राहावंसं वाटतंय.
ऍक्च्युली मला हे पण खूप आवडलं, हे छान हे
हा एक छान केलं ना, फिनिशिंग एक नंबर आहे. सो आता आपण केक कट करूया.
ते असं हे ना नावं कट नाही करायची इच्छा होते.
हां, आणि तुम्ही बसल्या जागेवरून आता टाळ्या वाजवा. तर छान केक कटिंग झालं आणि नाग्या आणि साहिलने आमचे खूप फोटो काढले. ॲक्च्युली बरं झालं ते आले, तेही प्लॅनमध्ये नव्हते, पण देवाची कृपा म्हणून, नाही तर माका हॉटेलच्या स्टाफला त्रास देऊची आज वेळ येणार होती. आणि आता आम्ही इथेच खाणार आहोत, आजचं डिनर इथेच आहे. सो आपण काय काय मागवले जरा रिपीट करा मॅडम.
आल्यावर दाखवूयात ना, भूक लागली ऑलरेडी.
तर आता फ्राईज वगैरे संपत आलेत आणि आलाय आपला हा पनीर पिझ्झा आणि हा व्हेजिटेबल सँडविच. मजा आली, हे तर मला खूप आवडलं भयंकर. आणि पिझ्झा तर आम्ही याच्या आधी ट्राय केला इथे, खूप छान असतो पिझ्झा. कधी आलात तर हा पिझ्झा नक्की ट्राय करा. हे फर्स्ट टाईम खाणार आहे, ह्याचा रिव्ह्यू देईनच तुम्हाला. मजा येते.
स्टोरीवर स्टोरी चालले.
तर हा जो आयटम आहे हा पार्सल करण्यासाठी मागवलेला आहे फक्त, कारण ऑलमोस्ट गाडी घाटातून क्रॉस झालेली आहे. आणि हे पास्ता आमच्या चौघात फक्त ही एकटीच खाऊ शकते, मी तर उभ्या जन्मात नाही खाऊ शकत.
पहिले एकच चमचा फ्रूट
हां, हे ठीक आहे, हे आपलं चांगलं आहे. आणि गार्लिक ब्रेड आहे, एक एक खाऊ. I am done. खूप मजा आली, अप्रतिम होतं, एक नंबर, खूप मजा आली. सो आता नागेने मागवले ग्रीन ब्रेड.
फक्त हे पिया, हे पिया, परत पिया, परत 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 प्या.
अरे मग काय पितच राहू काय?
हा.
हे ते पण वर येत आहे.
अर्ध्या तासात मोठी खिंड लढवली आहे सगळ्यांनी मिळून आणि हे पाठीमागे त्याचा पुरावा आहे. मजा आली श्वेता, साहिल, नाग्या कशी होती टेस्ट?
भरपूर मजा आली बोलून कॅमेरा कशाला बाजूला करता, मी बोलते ना भरपूर मजा आली.
हा हा, म्हणजे टेस्ट कशी होती? एक नंबर.
मी खूप दिवसांनी असं मनसोक्त खाल्लंय हे सगळं.
ओके,
स्ट्रॉ दे ना जमतो.
सगळ्यांचे डोळे आता पडाक लागले आता.
जाऊन तो झोपायचा आता मस्त.
थोडंसं आपण घेऊयात आणि काहीतरी परत थंड पिऊया.
त्यांना त्यांना पोटाकडे चालत जावं.
So thank you so much 7th Heaven team Kankavli आणि आमच्या या 7th हेवनचे जे ओनर आहेत कणकवली ब्रांचचे अक्षय दादा, त्यांना खूप मोठे धन्यवाद. त्यांनी खूप छान अरेंजमेंट केली माझ्या ॲनिव्हर्सरीसाठी, म्हणजे आमच्या ॲनिव्हर्सरीसाठी. आणि बाजूलाच SS mobile पण त्यांचंच आहे. जर तुम्ही कधी कणकवलीमध्ये आलात तर तेली आळी ना, ही तेली आळी ना, तेली आळीला लेफ्ट मारायचं आणि आतमध्ये आलात की 2 सेकंदात तुम्हाला 7th haven पण दिसेल आणि SS mobile पण दिसेल. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर कोणाचा देणार आहे आपण? कॅफेचाच ना? सो तुम्हाला कधी इथे यायचं झालं आणि काही अडचण आली तर डिस्क्रिप्शनमध्ये कॅफेचा नंबर आहे, तुम्ही त्यांना फोन करून विचारू शकता, चौकशी करू शकता, प्री बुकिंग करू शकता. जसा तुम्हाला हवा तसा केक ते कस्टमाइज करून देतात. तुम्हाला जर केकवर स्वतःचा फोटो जरी हवा असेल तोही करून देतात. याच्या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, बऱ्याचदा आपण फोटो आले की इथूनच नेलेत. सो काहीच मजा आली.
Thank you. 7.
हां, thank you sir. Bro, thank you, thank you.
Thank you, thank you.